देशात 1975 ते 1977 या कालावधीत लागू असलेल्या आणीबाणीच्या काळात कोल्हापूर जिल्ह्यातील ज्या व्यक्तींना कारावास भोगावा लागला त्यांच्या स्मरणार्थ लोकशाहीचा सोहळा जिल्हास्तरावर आयोजित करण्यात आला. या घटनेला आज 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्तानं आणीबाणीत लढा दिलेल्या व्यक्तींना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. 1975 साली देशात लागू झालेल्या आणीबाणीला यंदा 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्तानं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात संविधान हत्या दिवस कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी आणीबाणीत अन्यायाविरोधात आवाज उठवणाऱ्या आणि त्या काळात राजकीय सामाजिक कारणांमुळे तुरुंगवास भोगलेल्या व्यक्तींना जिल्हास्तरावर सन्मानित करण्यात आले. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते या लोकशाहीवादी कार्यकर्त्यांना प्रमाणपत्र आणि गुलाबपुष्प देऊन गौरवण्यात आले. ताराराणी सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमाला उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, विभागीय माहिती उपसंचालक प्रवीण टाके, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, तहसीलदार स्वप्नील पवार तसंच तत्कालीन लढवय्ये प्रभाकर गणपुले आणि त्यांचे सहकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या काळात जिल्ह्यातील तब्बल 106 कार्यकर्त्यांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी संघर्ष केला होता. त्यांच्या स्मरणार्थ जिल्हास्तरावरील तसंच तालुका स्तरावरील कार्यक्रमांमध्ये या कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी मानधन प्रक्रियेबाबत अधिक सुलभतेचा शब्द दिलाय आणि संबंधितांनी कार्यालयाशी संपर्क साधण्याचं आवाहनही केलंय. या गौरव सोहळ्यात प्रभाकर गणपुले, प्रमोद जोशी, बाळासाहेब कांबळे, आनंदा पाटील, वसुंधरा मराठे, धोंडीराम पाटील, महेश्वर महाबळ, अशोक फडणीस, स्वाती सखदेव, विद्याधर काकडे, अभय कुलकर्णी आदी लढवय्यांची उपस्थिती लक्षणीय ठरली.